वॉक करून आलोय तर थोडा ॲपल खाऊन घेतो. मम्मी गेली आतमध्ये. तर गाईज, ॲपल खाऊन मी जातो माझा आवरायला. तो पण मम्मी टिफिन तयार करते आणि सोनल चालली आता, निघाली आहे. तर चला.
चिकन नाहीच खात, फक्त रस्सा खाते. व्हेजिटेबल वाली बाई आहे. घासपूस, बकरे बकरे बकरे.
बाई.
बकरे बकरे नाही, पोरगी. मग काय आता काय बोलणार? छोकरी छोकरी आहे छोकरी. बघा, अशीच मारते ती मला प्लेटने.
हा.
कशाला?
गरम होतं मला.
अरे, गरम होतं काय, मला नंतर थंडी वाजते.
नंतर कमी कर, मी झोपली ना गपचूपणे बंद कर बस.
अरे, मला तोपर्यंत जाग राहिली पाहिजे ना मग.
ब्लँकेट देते ना.
ब्लँकेट ठेवून काय उपयोग आहे? ब्लँकेटच्या आतमध्ये घुसून काय करू मी?
गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळचे 7:30 वाजले, आता जस्ट उठलो आहे आणि आता तयारी करतो टिफिनची. आणि ते मम्मी पण झोपले, हे बघू शकता. आणि गरम पाणी पिऊन घेतो मॉर्निंगला. नंतर सोनल टिफिनची तयारी करते. हे मूग माझ्यासाठी भिजत घातलेले आहेत, म्हणजे बॉईल करून घेतो दुपारला खायला संध्याकाळी. तर वॉकला जाऊन येतो मी, मग तुम्हाला भेटतो. हे बघा.
पिऊन गरम पाणी.
हां, पिऊन घेतो. तर चला गाईज, मी आल्यानंतर भेटतो. आता मी चाललो आहे वॉकला, 7:30 झाले, त्यामुळे लवकर जाऊन येतो. मला लवकर पटापट येता येतं मला, मला खूप उशीर होतो त्यामुळे. तर चला. काय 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 नाश्ता नाही, हा ॲपल खातो फक्त. मस्त. वॉक करून आलोय तर थोडा ॲपल खाऊन घेतो. मम्मी गेली आतमध्ये. तर गाईज, ॲपल खाऊन मी जातो माझा आवरायला. तो पण मम्मी टिफिन तयार करते आणि सोनल चालली आता, निघाली आहे. तर चला, थोड्या वेळाने भेटूया मी तयारी झाल्यावर.
आलेलो आहे आणि इकडे बघा मम्मी काय चाललंय, तंदुरी करते. हाफ ती पण, फुल पण नाही.
खाऊ दे ना तिला.
एकटी संपवणार आहे ती.
सगळ्यांना दाखवतोय.
हो हं. आणि इकडे बायको आहे.
खाऊ दे ना तिला.
हा, खात.
तू आलास ना खाऊ?
हो, मी खाऊन आलो.
दाखव सगळ्यांना.
हम्म.
दाखवणार कोणा दाखवणार मग?
दाखव ना, मी खाल्लं दाखवलं ना. हो, फोटो काढले मी.
फोटो काढलायस ना?
फोटो पण काढले, व्हिडिओ पण काढलाय.
ठीक आहे, मला बघ, मला दिसेल.
हा, दिसेल का? दाखवतो ना तुला, त्यात काय मग.
ठीक आहे.
आणि इकडे ही मॅडम सगळं आवरावरी चालली आहे.
शांतपणे खाऊ दिले.
हा, खाऊ दे. तू का जेवली?
भाकरी.
आणि?
डाळ आणि चटणी होती.
काय, हे चिकन नाही खात, त्यामुळे हे चिकन हे आहे.
हे म्हणजे
चिकन नाहीच खात, फक्त रस्सा खाते.
व्हेजिटेबल.
व्हेजिटेबल वाली बाई आहे. घासपूस बकरे बकरे बकरे.
बाई.
बकरे बकरे नाही, पोरगी. मग काय आता काय बोलणार? छोकरी छोकरी आहे छोकरी. बघा, अशीच मारते ती मला प्लेटने.
चल, मला आणून दे होते.
काय पाहिजे? पाणी पाणी पाणी, थंडा थंडा पाणी, थंडा.
हा?
थंडा पाणी नाही, साधा पाणी दे. बॉटल आहे आपल्याकडे छोट्या.
थंड पाणी आहे.
छोट्या बॉटलमध्ये मिक्स करून देऊ.
नको, रात्री.
नको, रात्री तर नको.
देते, थांब.
तर गाईज,
कुठे आहे ग्लास?
यांचं सगळं आवरून होते, मग नंतर जेव्हा एंड करायच्या टायमाला तुमच्याशी गप्पा मारतो. आता मम्मीला खाऊन घेऊ दे पूर्ण तंदुरी. हाफ आहे ती. मला पण आवडते खूप, मी पण खाल्ली आहे. मग मम्मीला आवडते म्हणून आणली. खाऊन घ्या, खाऊन घ्या.
पाणी घे तुला.
हा, पाणी दे पाणी.
पाणी पण पिऊन आलायस.
नाही नाही, पाणी नाही पिऊन आलं.
पाणी तरी
हो, घेतो घेतो.
मला पाणी पिऊन आलायस काय?
दे पण दे पण दे दे पण दे.
पाणी दे का पाणी घे हो.
तर काय, चला नंतर भेटतो तुम्हाला. पाणी वगैरे पितो, आता जस्ट आलोय. तर गाईस, वरती आलो आहे झोपायला आणि आता झोपतोय, कारण की खूप झोप येते. SONALचं थोडं डोकं दुखतंय, तर तिला तेल मालिश करून देतो व्यवस्थित. हे बघा, इथे बसली आहे मॅडम. तिला झोप येते, झोप पण येते आणि डोकं पण तिचं दुखतंय खूप. तर तेल मालिश करून देतो तिला आणि मग ती पण शांत झोपेल. आणि काल मला तिने करून दिली होती तेल मालिश, तर आज मी करतो. असं टर्न बाय टर्न चालतं आमचं, त्यामुळे तर आजची तेल मालिश माझ्याकडून आहे तिला. हां बायको.
हो, काल मी गेली ना. आज जरा कर.
ठीक आहे.
डोकं जाम दुखतंय. पंखा फास्टवरच ठेव.
कशाला?
हा.
कशाला?
गरम होतं मला.
अरे, गरम होतं काय? मला नंतर थंडी वाजते.
नंतर कमी मी झोपली ना, गपचूपणे बंद कर बस.
अरे, मला तोपर्यंत जाग राहिली पाहिजे ना मग.
तुला ब्लँकेट देते ना. ब्लँकेटच्या आतमध्ये घुस.
ब्लँकेट ठेवून काय उपयोग आहे? ब्लँकेटच्या आतमध्ये घुसून काय करू मी?
मग काय होतं?
बरोबर झोप येते, मी पण झोपतो जाऊन. तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच आहे. आजचा ब्लॉग जास्त काय नाही, मी बाहेर तर गेलो होतो कारण की माझ्या मित्राचा बड्डे होता ऑफिसमध्ये. काल होता बड्डे, पण आम्ही आज सेलिब्रेट केला सगळ्यांनी. आणि त्याच्यावरून मॅडमना राग आलाय खूप.
राजू. राजूस.
राजूस.
एक तर एका साईडला तुला बारीक व्हायचं आणि एका साईडला खातोय.
त्यामुळे एका साईडून बारीक व्हायचं आणि एका साईडून खातोय, त्यामुळे मला शिव्या पडतात खूप.
मग
आणि काय माहीत नाही माझं हे कधी मी डाएट सुरू करतो तेव्हा काय ना काय प्लॅन होतो आणि असंच सगळं बिघडून जातं.
डाएट. हां.
त्यामुळे तर चला, बघूया कधी होतो वजन कमी, कधी होतं ते मलाच नाही माहिती. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. इथपर्यंत तुम्ही बघितलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.